भूमी अभिलेख विभागात मोजणी व विविध प्रमाणाचे का कामे जलद गतीने मार्गी लागण्यासाठी वसईत भूप्रमाण केंद्र सुरू करण्यात आलं आहे. यामुळे नागरिकांना संगणकित मिळावी पत्रिका, मोजणी अर्ज, सातबारा उतारा, जमिनीचे रंगीत नकाशे ह्यासह इतर कामं ऑनलाईन स्वरूपात मार्गी लागण्यात लागणे येणार आहे. सोमवारी वसईच्या भू अभिलेखा कार्यालयाचे भूप्रमाण केंद्र उद्घाटन सोहळा पार पडला आहे. या यावेळी वसईचे आमदार स्नेहा दुबे पंडित, नालासोपाराचे आमदार राजन नाईक, जिल्हा भू अभिलेख अधीक्षक नरेंद्र पाटील, भू अभिलेखाचे उपअधीक्षक अमोल बदडे यासह इतर मान्यवर उपस्थित होते. पालघर जिल्ह्यात हे दुसरे भूप्रमाण केंद्र आहे. भूमी अभिलेख विभागातर्फे दे- देण्यात येणार आहे. विविध कागदपत्रीसाठी नागरिकांना कार्यालयामध्ये हेलपाटे मारावं लागत आहे. अनेकदा कार्यालयामध्ये नागरिकांना कामातील विलंब होत असल्याने तुटक अनुभव देखील आला आहे. नागरिकांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी व उत्तम सेवा मिळण्यासाठी या वसईत भूअभिलेख कार्यालयाच्या तर्फे भूप्रमाण केंद्र निर्मिती केली आहे. यासाठी जमाबंदी आयुक्त यांच्यातर्फे दहा लाख रुपयाची निधी ही उपलब्ध झाली आहे. या केंद्राच्या निर्मितीमुळे नागरिकांना ऑनलाईन स्वरूपात मोजणी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. यापूर्वी जो ऑनलाईन मोजणी प्रक्रियेसाठी दोन ते सहा महिने कालावधी लागत होते, तो आता अधिक महिनाभराच्या आतमध्ये ऑनलाईन पूर्ण केली जाणार आहे, असे उप अधीक्षक अमोल बदडे यांनी सांगितले. या सगळ्या पूर्ण कामाची कशी स्वरूप असेल ह्याची माहिती भूमी अभिलेख अधीक्षक नरेंद्र पाटील यांनी काय सांगितले हे ऐकूया.
आज अ, वसई कार्यालयामध्ये अ, भूप्रणाम केंद्राचा उद्घाटनाचा कार्यक्रम माननीय आमदार राजन नाईक तसेच अ, स्नेहाताई दुबे यांच्या हस्ते अ, शुभारंभ करण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. भूप्रणाम केंद्र ही संकल्पना खरं तर ज्यावेळेस जमीन मोजणीचे अर्ज व्यक्तिशः कार्यालयात उ- अ, उपस्थित राहून अ, सादर केले जायचे आणि या प्रक्रियेमध्ये जो काही वेळ जायचा, हे टाळण्यासाठी हा भूप्रणाम केंद्राचा उपक्रम अ, भूमी अभिलेख विभागाने हाती घेतलेला आहे. जमीन मोजणीचे अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शी आणि ऑनलाईन आणि फेसलेस होण्याच्या दृष्टीनं उचललेलं हे क्रांतिकारी पाऊल आहे. कुठल्याही अर्जदाराला कार्यालयामध्ये उपस्थित न राहता आपल्या मिळकतीची आपल्या सातबारानुसार मोजणी करून घेण्यासाठी एका लिंकवर जाऊन त्या ठिकाणी आपली वैयक्तिक माहिती भरल्यानंतर, चलन जनरेट झाल्यानंतर ते चलन अपलोड केले की त्यांना त्यांच्या मोजणीची तारीख आणि नोटीस आणि अलॉट केलेला सर्वे याचा एस एम एस या प्रणालीमध्ये जातो. तरी देखील या प्रक्रियेमध्ये किंवा या प्रक्रियेशी जास्त फॅमिलियर नसल्यामुळं या लोकांना जास्त फॅमिलियर नसल्यामुळं या लोक या लोकांना अडचणी येत होत्या आणि ते कोणत्या तरी झेरॉक्स सेंटरमध्ये आणि अजून कोणत्या तरी ठिकाणी सुविधा केंद्रामध्ये जाऊन जास्तीचे पैसे मोजून ते अर्ज भरून घेत होते. लोकांची ही अडचण आणि परवड थांबण्यासाठी भू प्रणाम केंद्र नावाची एक यंत्रणा प्रस्थापित करून आपण त्या यंत्रणेच्या मार्फत जे सुविधा केंद्रामध्ये जे लाभ दिले जातात काही पैशाचा मोबदला घेऊन, ते आपण इथे भू प्रणाम केंद्राच्या माध्यमातून अगदी विनामूल्य आणि मोफत लोकांना सेवा उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन कुणीही त्यांच्याकडून बळजबरीने जास्तीची रक्कम वसूल करू नये. हा या योजनेमागचा प्रमुख आणि मुख्य उद्देश आहे.